नमस्कार, मी विजय राऊत कोकण वैभवच्या आजच्या भागात आपलं स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यातील पंचायत समिती, जिल्हा परिषदा, नगरपंचायत, नगरपरिषद आणि महापालिकेच्या निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत घेण्याचे स्पष्ट बंधन सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलं आहे. त्यानुसार राज्य निवडणूक आयोग कामाला लागलेला आहे. नगरपरिषद, नगरपंचायत अध्यक्षांचं आरक्षण सोडत काढण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. महापालिकेच्या प्रभाग रचना करण्याची प्रक्रिया जवळपास पूर्ण झाली आहे. आता महापालिकेच्या प्रभागांच्या आरक्षणाची सोडत काढणं आणि प्रभाग निहाय मतदार याद्या तयार करणं ही कामे शिल्लक आहे. दिवाळीनंतर ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर टप्प्याटप्प्याने निवडणूक कार्यक्रमाची घोषणा होण्याची शक्यता आहे. सुमारे आठ दहा वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठी उत्सुकता आहे. सर्वच राजकीय पक्ष देखील निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. गेली दहा बारा वर्ष राज्यात आणि केंद्रात भाजपाचं सरकार आल्यापासून राजकारणाची दिशाच बदलली आहे. पूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस किंवा विरोधी पक्षात डागाळलेले भ्रष्टाचारी आणि गुंडगिरी करणारे नेते आज भाजपा किंवा त्यांच्यासोबत असलेल्या सत्तेतील घटक पक्षांमध्ये दिसत आहेत. तरी देखील लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा निवडणूक असो, प्रत्येक निवडणुकीत सत्ताधारी भाजपा युतीला यश मिळत आहे, याबद्दल आश्चर्यच व्यक्त करण्यात आहे. त्यामुळे भाजपासोबत कोणताही पक्ष असो किंवा उमेदवार, जनतेने भाजपाला पूर्णपणे स्वीकारलं आहे असंच म्हणावं लागेल. kalyandombivli म्हणजे भाजपा आणि शिवसेना यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गेली अनेक वर्ष या भागात शिवसेना आणि भाजपाचाच खासदार निवडून येतो. गेली पंचवीस वर्षे kalyandombivli महापालिकेत भाजपा आणि शिवसेनेची सत्ता राहिली आहे. गेली पाच वर्षे प्रशासकीय राजवट आहे. कल्याण डोंबिवलीत भाजपाचे दोन आणि शिवसेनेचे दोन असे एकूण चार आमदार आहेत. राज्यात आणि केंद्रात भाजपा शिवसेनेची सत्ता असल्याने आमदार खासदार यांच्या मर्जीशिवाय कल्याण डोंबिवलीत विकासाचं कोणतंही काम होत नाही. त्यामुळे येथील विकास कामांचं संपूर्ण श्रेय सत्ताधारी भाजपा आणि शिवसेनेलाच द्यावं लागेल. केंद्रात आणि राज्यात भाजपा आणि शिवसेनेचे डबल इंजिन सरकार असताना विकास कामं केली असताना देखील कल्याण डोंबिवलीमधील जनता सत्ताधारी पक्षावर नाराज असल्याचं चित्र दिसत आहे. त्याचं कारण काय हाच खरा सवाल आहे. दोन हजार पंधराच्या निवडणुकीपूर्वी भाजपाने डोंबिवलीत विकास परिषद घेतली होती. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मंत्रिमंडळातले अर्धा डझन मंत्री या विकास परिषदेला उपस्थित होते. कल्याण डोंबिवलीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सहा हजार पाचशे कोटी रुपयांचा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. फक्त भाजपाकडे महापालिकेची सत्ता द्या, आम्ही विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही. kalyandombivli स्मार्ट सिटी म्हणून विकसित करू, अशी घोषणा त्यावेळी केली गेली. त्या निवडणुकीत भाजपा आणि शिवसेना स्वतंत्र लढले होते, मात्र दोघांनाही देखील स्वबळावर सत्ता मिळवता आली नाही, ही वस्तुस्थिती आहे. अखेर दोन्ही पक्ष निवडणुकीनंतर सत्तेसाठी पुन्हा एकत्र आले. मात्र दोन हजार पंधरा ते दोन हजार वीसमध्ये विकास परिषदेत जाहीर केलेला सहा हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी कल्याण डोंबिवलीच्या विकासासाठी मिळू शकला नाही, असंच म्हणायला लागेल. गेल्या दहा वर्षात महाविकास आघाडीच्या काळात नगर विकास खाते शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्याकडे होते. त्यानंतरच्या काळात एकनाथ शिंदे स्वतः मुख्यमंत्री झाले, तर भाजपचे रवींद्र चव्हाण एकदा राज्यमंत्री आणि नंतर कॅबिनेट मंत्री झाले. आता मुख्यमंत्री फडणवीस यांच्या काळात एकनाथ शिंदे पुन्हा नगरविकास मंत्री आहेत, तर भाजपाचे रवींद्र चव्हाण हे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष झालेत. नगरविकास खाते सातत्याने एकनाथ शिंदे यांच्याकडे असल्यामुळे कल्याण शीळ रोड आणि बदलापूर पाईपलाईन रोड यांचे रुंदीकरण आणि काँक्रिटीकरण झालं. कल्याण डोंबिवलीमध्ये सत्ताधारी पक्षाच्या माजी नगरसेवकांच्या प्रभागात अनेक डांबरी रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरण झालं आहे. मात्र शहरातील रस्त्यांचा शहर विकास आराखड्यानुसार रुंदीकरण न करता फक्त काँक्रिटीकरणच केलं गेलं. विकास कामं करूनही रस्ते अरुंदच राहिल्याने वाहतुकीची कोंडी ही समस्या काही सुटली नाही. कल्याण शीळ आणि काटई बदलापूर या मार्गावर तसंच शहरांतर अंतर्गत असलेल्या सर्वच रस्त्यांवरती, विशेषतः स्टेशन परिसर आणि गर्दीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. त्या वाहतूक कोंडीमध्ये रुग्णवाहिका अडकतात, शाळेच्या बसेस अडकून पडतात. या वाहतूक कोंडीमुळे सर्वांचीच घुसमट होत आहे. त्यामुळे सत्ताधारी शिवसेना भाजपावर नागरिकांची मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे. पावसाळ्यात अनेक डांबरी रस्त्यांवर खड्डे पडल्याने अपघात होत होते. खड्ड्यात पडून वाहन चालकांचे मृत्यू झालेत. हेच खड्डे वाहतुकीची कोंडी करत होते. रेल्वे चार लाईनची सहा लाईन झाली, मात्र लोकांची संख्या वाढली नाही. लोकलच्या गर्दीवर गेल्या दहा वर्षात प्रभावी उपाययोजना न केल्याने रेल्वेने गर्दीचे बळी घेणे अजूनही कायम ठेवले असल्याने नागरिकांमध्ये कमालीची अस्वस्थता आणि नाराजी आहे. मुंबईतील Parel, Kurla B K C, Andheri M I D C, Navi Mumbai या ग्रोथ सेंटरमध्ये ठाण्यापलीकडील कर्जत कसारापर्यंतचे नागरिक मोठ्या प्रमाणे नोकरी धंद्याला जातात. मध्य रेल्वेवरील प्रवाशांची गर्दी कमी करण्यासाठी परेल ते कल्याणपर्यंत तरी रेल्वे समांतर मेट्रो मार्ग होण्याची गरज आहे. मात्र या महत्त्वपूर्ण बाबींकडे दुर्लक्ष करून धनदांडग्या बिल्डर्स मंडळींच्या हितासाठी ठाणे भिवंडी कल्याण आणि कल्याण तळोजा हे मेट्रो मार्ग करण्यात येत आहे. मात्र त्यामुळे लोकलच्या गर्दीतून सुटका होणार नसल्याने नागरिकांमध्ये मोठी नाराजी आहे. कल्याण डोंबिवलीला दोन खासदार आणि चार आमदार असताना देखील एकही चांगल्या आणि सुसज्ज रुग्णालय नाही. नाला आणि गटारांच्या चेंबरमध्ये पडून डोंबिवलीत नुकताच दोघांचा मृत्यू झाला आहे, तर सर्पदंशाने महापालिकेच्या रुग्णालयात मावशी आणि भाचीचा मृत्यू झाला आहे. चांगली आरोग्यसेवा नसल्याने गोर गरीब नागरिकांचे बळी जात असताना सत्ताधारी पक्षांना कोणतंही सोयीसुतक नसल्याने नागरिकांमध्ये कमालीची नाराजी आहे. रस्त्यांवरती फेरीवाल्यांचं अतिक्रमण आहे. फेरीवाला झोनची निर्मिती अजूनपर्यंत न केल्याने हा प्रश्न प्रलंबित पडला आहे. शहरात वाहनं वाढलीत पण वाहनं पार्किंगची व्यवस्था नाही. अरुंद रस्त्यांवर रस्त्यांच्या दुतर्फा वाहनं पार्क केली जात असल्याने वाहतूक कोंडीत अधिक भर होत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आणखी नाराजी वाढत आहे. शहरात अनधिकृत बांधकामं उभी राहिलीत, तेथे घर घेणारे सर्वसामान्य नागरिक फसवले गेले. पासष्ट ते पंच्याऐंशी इमारतीवरती न्यायालयाच्या आदेशानुसार टांगती तलवार आहे. सुमारे सात हजार नागरिकांवरती बेघर होण्याची वेळ आली आहे. इमारतीमध्ये बांधणारे आणि इमारतीतली रूम विकणारे अजूनही मोकाट सुटले आहेत. त्यांना सत्ताधारी पक्षाचा राजकीय आश्रय असल्यासारखंच आहे. त्यामुळे त्यांच्यावरती कोणतीही कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. शहरात गुंडगिरी वाढली आहे, ड्रगची तस्करी सुरू आहे. ठिकठिकाणी ड्रगचे छोटे छोटे अड्डे निर्माण झालेत. कायदा सुव्यवस्था नावाची चीज कुठेच दिसत नाही. सत्तेमुळे विकास कामे झाली तरी जनतेची गैरसोय दूर झाली नाही. कल्याण डोंबिवलीकर सत्ताधारी शिवसेना भाजपावर मोठ्या प्रमाणावर नाराज आहेत, कारण भाजपा आणि शिवसेना सत्तेत एकत्र आहेत, मात्र स्थानिक पातळीवरती दोघं एकमेकांवरती कायम कुरघोडी करण्यात मशगूल राहिले आहेत. शिवसेना आणि भाजपा स्थानिक पातळीवर केवळ लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मते मागण्यासाठी एकत्र येतात. शहराच्या विकासासाठी जनतेला काय हवंय काय नकोय त्यावर विचार करून त्यातनं मार्ग काढून विकास कामं करण्यासाठी दोन्ही पक्ष आजपर्यंत कधीही एकत्र एका टेबलावरती आले नाहीत. त्यामुळे हीच ती अँटी इन्कम्बन्सी भाजपा आणि शिवसेनेला महापालिका निवडणुकीत चांगली महागात पाडणार आहे, एवढं नक्की. आजच्या भागात आपण इथेच थांबणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट तर नक्कीच करा. दिवाळीनंतर शहरातील प्रमुख समस्यांची मालिका आणि प्रभागनिहाय निवडणुकीचा आढावा घेणारी मालिका घेऊन आपल्यासमोर नक्कीच येणार आहोत. त्याचप्रमाणे ज्यांना आमच्या चॅनलवरती आपली रोखठोक मतं मांडायची इच्छा आहे त्यांनी नक्कीच संपर्क साधा.
जास्तीत जास्त नागरिकांना आपली मतं मांडण्याची संधी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. तूर्त इतकंच. पुन्हा भेटूया नवीन भागात, तोपर्यंत धन्यवाद.